नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने दिनांक सहा, सात व आठ जानेवारी दोन हजार सतरा रोजी आयोजित केल्या जाणाऱ्या कृषी प्रदर्शनाची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या प्रदर्शनाला प्रत्येक दिवशी सुमारे पन्नास हजार शेतकरी उपस्थित राहतील असा दावा व्यवस्थापनाच्या वतीने करण्यात आला आहे. याविषयी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने.
या ठिकाणी जे प्रदर्शन भरवलेले आहे, या प्रदर्शनाकरता आलेल्या सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी व्यवस्थित नोंद घेतली जाणार आहे. त्याचप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचे व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे आणि या ठिकाणी सर्व त्यांची पिण्याच्या पाण्याची किंवा बाकीच्या ज्या या ठिकाणी जे प्रदर्शन भरवलं जाणार आहे हे अगदी विनाशुल्क आहे. त्यात कुठचंही त्या प्रदर्शनाकरता शेतकऱ्याला कुठच्याही प्रकारचं शुल्क भरावं लागणार नाही आहे आणि त्यांना मिळणारी माहिती ही सर्व राज्यातील विविध वेगवेगळ्या शास्त्रज्ञांतर्फे मिळणार आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना नक्कीच या प्रदर्शनाचा लाभ होईल. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्थाही संपूर्ण व्यवस्थितरित्या केलेली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी तालुक्यातल्या व तालुक्याबाहेरील यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
याच्यामध्ये गो गोपालन म्हणजे एक जो आता दुग्ध व्यवसाय आपला जो थोडासा क कमी पडत चाललेला आहे आणि परवडत नाही. बऱ्याच वेळाला खाद्यामध्ये जो खर्च वाढतो आपला जनावरांचा, तो कमीत कमी खर्च कसा करता येईल यासाठी बरेचसे प्रयोग कृषी विज्ञान केंद्राने आपले केलेत. त्यात आजोला असेल, हायड्रोपोनिक असेल, मुरघास असेल, असे वेगवेगळ्या कुट्टी मशीन कुट्टी केल केल्यानंतर ती कशी साठवावी आणि त्याच्यामध्ये काय मिक्स करून जर आपण केलं तर आपला खर्च आपल्याला वाचवता येतो आणि इतर केर कचरा जसा वाया जातो तो जर आपण गांडूळ खताच्या निर्मितीने जर गांडूळ खत तयार केलं तर त्याचाही आपल्या शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर उपयोग करून घेता येईल.
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र आयोजित ग्लोबल ॲग्री दोन हजार सतरा या टेक्नॉलॉजी उत्सवामध्ये दिनांक सात जानेवारी या दिवशी खास महिलांसाठी दोन परिसंवादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये सकाळी अनघा पाटील दिलासा संस्थेचे अध्यक्ष यांचं महिला उद्योजकता विकास या विषयावर व्याख्यान आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी दुपारी महिलांसाठी खास शेळी पालन या विषयावर मंडक माले यांचं व्याख्यान आहे. शिवाय याबरोबरीनेच त्यांच्यासाठी आपण त्या दिवशी त्यांना डाळ मिल पाह दाखवणार आहोत, सोया पनीर युनिट दाखवणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी महिलांचे शारीरिक कष्ट कमी करण्यासाठी जी काही छोटी मोठी अवजारे आहेत त्याचं सु ते सुद्धा त्यांना इथे प्रदर्शनामध्ये पाहायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये दूध काढण्यासाठीची फिरती चौपाई असेल किंवा धान्य साफसफाई करण्यासाठी स्पायरल सेपरेटर असेल, हळद शिजवणी यंत्र असेल, अशा छोट्या मोठ्या गोष्टींचं सुद्धा आपण त्यांना प्रदर्शनामध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे माझ्या सर्व शेतकरी महिलांना, भगिनींना विनंती असेल की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून ह्या व्याख्यानांचा प्लस हे जे काही लाईव्ह डेमो आहेत, त्याच्यानंतर प्रदर्शन आहे, ह्या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा.
कृषि विज्ञान केंद्र की तैयारी पूर्ण रूप झाली है. इस प्रोग्राम में तीन दिवस में चालीस से पन्नास हजार शेतकरी जो है भाग लेंगे. साथ में ही जो कृषि विज्ञान केंद्र ने अड़तीस शेतकरी उसको विजिट करेंगे. वह शंभर से ऊपर स्टॉल जो है इस कृषि प्रदर्शन में लगाए गए हैं, जिसमें कृषि यंत्र, आधुनिक कृषि यंत्र.
नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्रामार्फत याही वर्षी दिनांक सहा ते आठ जानेवारी.
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या वतीनं सहा सात आठ तीन दिवस या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरणार आहे. यामध्ये पिकांचं प्रात्यक्षिक होणार आहे. त्याचबरोबर शेती संदर्भीय संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. या प्रदर्शनासंदर्भामध्ये काय काय तयारी झालेली आहे हे जाणून आपण घेणार आहोत. माझ्यासोबत ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष आणि के व्ही केचे चेअरमन अनिल तात्या मेहर आहेत. मेहर साहेब, आपण या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन भरवत आहेत या संदर्भामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक धन्यवाद. प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळं काही करत असता, शिक्षण क्षेत्रामध्ये असतानाही आपण कृषी क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे, शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय घेत असतात. आता जे कृषी प्रदर्शन भरवलं जाणार आहे याची पूर्वतयारी नेमकी काय झाली, काय सांगाल सर?
आज या ठिकाणी आपण आलात आणि आपला आवाज माध्यमातून हा आवाज जनतेपर्यंत पोहोचवत आहे, त्याबद्दल मी कृषी विज्ञान केंद्राचे माझे सर्व सहकार्याच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो. या ठिकाणी जे सहा सात आठ जानेवारीला कृषी प्रदर्शन होत आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांना विविध पिकाच्या ज्या निविष्ठा लागतात त्या निविष्ठा देण्याकरता म्हणून निरनिराळ्या कंपन्या कार्यरत आहेत, त्यांचे प्रात्यक्षिकाचे स्टॉल या ठिकाणी प्रदर्शनामध्ये मांडणार आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी पी निरनिराळे अवजारं, औषधाचे पंप, फवारणीचे पंप, त्याचप्रमाणे शेतीमध्ये उपयोगी असणारे ट्रॅक्टर त्याचं या प्रदर्शनामध्ये आपण आम्ही मांडणी करणार आहोत. त्याचप्रमाणे शेतामध्ये शेतकरी भाजीपाला, अन्नधान्य, गहू, हरभरा, ऊस यासारखी किंवा फळब फळबागांमध्ये डाळिंब असेल, अंजीर असेल, सीताफळं असतील, आंबा असेल इत्यादी फळबागा प्रत्यक्षित क कसं शेतकऱ्यांनी काम करावं आणि त्याचं जास्तीत जास्त चांगल्यात चांगल्या प्रकारचं उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवलं जाणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हवामानावरती आधारित आपली शेती आहे आणि हवामानात होणारे बदल शेतीच्या उत्पादनावरती मोठा विपरीत असा परिणाम काही वेळ घडवून देतात आणि तो विपरीत परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांना आगाऊ सूचना दिल्यानंतर शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये सतर्क राहून कशा प्रकारे काम करावं की जेणेकरून त्याचं उत-, उत्पादनात कमीत कमी घट होईल अशा पद्धतीचं हवामान केंद्र या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी महिला उद्योजकता निर्माण करण्याकरता महिलांना सुद्धा या ठिकाणी विविध प्रकारचे त्यांचे उपक्रम त्यांच्या व्यवसायात राबवण्याच्या दृष्टिकोनातनं चर्चासत्र सुद्धा या ठिकाणी करून.
मेहर साहेब, शेतामध्ये जास्त उत्पादन घेतलं जावं, लोकांना त्याची माहिती व्हावी अशा पद्धतीनं या ठिकाणी लोकांना माहिती मिळणार आहे. मात्र लहरी हवामानामुळे शेती आतबट्ट्यात जाते, शेतकऱ्याचा लॉसेस होतोय, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना काही माहिती मिळणार आहे का?
तर या ठिकाणी मी आत्ताच आपल्याला म्हणालो की त्याप्रमाणे जे हवामानात होणारे बदल आणि हवामानात होणाऱ्या बदलामुळे नंतर आपण क-, कोणत्या प्रकारची प्रतिबंधक उपाययोजना करायची त्याचं शास्त्रशुद्ध माहिती शेतकऱ्यांना देण्याचेही काम या चर्चासत्रामध्ये होणार आहे. त्या जोडीला या ठिकाणी आम्ही मुद्दामून यावर्षी कृषी पणन हा विषय घेतलेला आहे. म्हणजे कृषी पणनमध्ये कृषी मालाचे वितरण व्यवस्थापन, त्याचप्रमाणे व्हॅल्यू ॲडिशन ज्याला आम्ही म्हणतो, पॅकेजिंग करणं, ग्रेडिंग करणं, त्याचप्रमाणे शेतमालापासून निरनिराळे पदार्थ तयार करणं याला आपण म्हणतो प्रोसेस फूड म्हणतो, त्याही दृष्टिकोनातनं यांना कृषी पणन महामंडळाने आम्हाला या ठिकाणी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं मान्य केलं आहे. आणि ते एक विषय या चर्चासत्राचा मुद्दा म्हणून या ठिकाणी आव-, आम्ही यावर्षी ठेवलेला आहे. म्हणजे उत्पादित मालाला शेतकऱ्याला जास्तीत जास्त दर मिळून त्याची शेती किफायतशीर होण्याच्या दृष्टिकोनातनं हे सगळे प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून शेळी बोकड पालन असेल, त्याचप्रमाणे कुक्कुटपालन असेल, त्याचप्रमाणे रेशीम उद्योग आहे आणि शेतातल्या काडी कचऱ्यापासून खत करण्यासाठी सुद्धा प्रक्रिया करण्याचं काम या ठिकाणी आपण त्यांना एक तंत्रज्ञान देतोय की त्यामुळे शेतकऱ्याला स्वतःच्या शेतातील काडी कचरा कुजवता येईल व जास्तीत जास्त त्याच्यातनं चांगलं चांगलं खत तयार करता येईल, अशी एक त्यांना आपण या ठिकाणी सोप्या पद्धतीची तंत्रज्ञान जे विकसित झालेलं आहे ते विकसित तंत्रज्ञान शेतकऱ्यांना आपण प्रात्यक्षिकाद्वारे देतोय.
या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना पिकांचं प्रात्यक्षिक पाहायला मिळणार आहे. तुमच्या केव्हीकेचं सुमारे पन्नास एकर क्षेत्र आहे, त्या ठिकाणी साधारण कोणकोणती पिकं घेतलेली आहे आणि शेतकऱ्यांना काय पाहायला मिळणार आहे?
या ठिकाणी आपला परिसर जो आहे या विशेषतः सहा तालुक्यामध्ये हा भाजीपाला पिकवणारा विभाग मानला जातो आणि भाजीपाल्यामध्ये मग कॉलीफ्लॉवर असेल, कोबी असेल, विलायती काही भाजीपाला आहे, हा भाजीपाला त्या ठिकाणी आहे. नंतर टोमॅटोसारखं पीक या जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्याचे प्रात्यक्षिक या ठिकाणी टोमॅटो पिकाच्या चार पाच जाती आणून त्याचे प्रात्यक्षिक या ठिकाणी प्रत्यक्ष शेतकऱ्यांना दाखवले की त्याच्यामध्ये मग ठिबक सिंचन पद्धत असेल, मल्चिंग पद्धत असेल, नंतर त्याच्यानंतर त्याला ट्रेनिंग पद्धत देण्याची पद्धत आहे, त्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला मार्गदर्शन देण्याच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी प्रात्यक्षिक उभं केलेलं आहे.
राज्यामध्ये विविध ठिकाणी अशा प्रकारची प्रदर्शनं भरतात, याच्यामध्ये आपलं वेगळंपण काय आहे, काय सांगाल?
या ठिकाणी प्रात्यक्षिक आम्ही जे दाखवले ते खरं म्हणजे या इथल्या परिसराच्या हवामान आणि या मातीशी सुसंगत अशी पिकाची रचना केलेली आहे की शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने जर पिकं घेतली तर मला असं वाटतं की निश्चितपणे शेतकऱ्याला अधिक उत्पादन मिळून त्याचा पंधरा ते वीस टक्के त्याचं उत्पादन वाढ होईल आणि उत्पादन वाढ झाल्यानंतर त्याला मार्केटिंगचं तंत्र जर जोड मिळाली तर निश्चितपणे शेतकऱ्याला दुप्पट पैसे मिळण्याच्या दृष्टिकोनातनं म्हणजे केलेल्या खर्चाचे दुप्पट असे पैसे मिळावेत ही त्याच्यामागची संकल्पना आम्ही राबवतोय आणि त्या दृष्टिकोनातनं आमचा अजेंडा यंदाचा या कृषी प्रदर्शनाचा आहे.
तात्या, यापूर्वीही आपण अशा प्रकारची कृषी प्रदर्शनं भरवलेली होती. अशा प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना लाभ होतो का याचा आपण आढावा घेतलाय का?
आमचे सुरुवातीला तीस हजार शेतकरी आमचे सभासद झाले होते. यंदा ती गेल्या तीन वर्षामध्ये सभासद संख्या जवळजवळ दीड लाख शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे जवळजवळ आम्ही आज गतिमानता काढली तर आम्ही आज पाचपट जवळजवळ आज शेती त्याच्यामध्ये शेतकरी आमच्याकडे सभासद झालेले आहेत की त्यांना निश्चितपणे फायदा हा होतोय आणि त्यांच्याकडनं आम्ही फीडबॅक घेतोय. त्यांच्या प्रत्यक्ष शेतात जाऊन आमचे तज्ज्ञ जाऊन पुन्हा आढावा घेतात आणि त्यांनी केलेलं काम, इथे घेतलेलं तंत्रज्ञान त्याचा वापर कशा प्रकारे केला जातो याचं निश्चितपणे माहिती घेऊनच ते येतात आणि त्या पद्धतीने त्याच्यामध्ये सांगण्यामध्ये काही फरक पडला असेल त्याची निश्चितपणे त्या पुढील हंगामामध्ये सुधारणा केली जाते.
आपण एक कृषी तज्ज्ञ आहात, ग्रामोन्नती मंडळ शिक्षण क्षेत्रामध्ये माहीर आहे, कृषी क्षेत्राकडे कसे वळालात, काय सांगाल?
खरं म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली मी ज्या वेळेला इथे कार्याध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारला त्याच्या वेळेला मी नानासाहेब सबनीसांचा विद्यार्थी होतो. मी आणि आमचे शेजारी असं नानासाहेब सतत आम्हाला म्हणत असत. ने शेजारी याचा अर्थ आपल्या परिसरातील असणारे इतर गा आजूबाजूच्या गावामध्ये ही ज्ञानगंगा, ही शेतीच्या विकासाची गंगा गेली पाहिजे असं त्यांचं स्वप्न होतं. आणि त्या स्वप्नाच्या आधारे मी सातत्याने त्याचा विचार करत होतो. माझे सहकारी मग प्रकाश मामा असेल, आम्ही सर्व शेतकरी व तानाजी असतील, वारुळे असतील, पारगावकर असतील, ही सर्व मंडळी आम्ही सातत्याने त्या ध्येयाने प्रेरित होऊनच काम करत होतो. आणि ते काम करत असताना आप्पासाहेब पवारांचा माझा संपर्क सातत्याने होता. आणि आप्पासाहेब पवारांना ज्यावेळेला एकोणीसशे शहाण्णव साली कृषी विज्ञान केंद्र मिळालं होतं आणि त्यावेळेला मी स्पर्धेमध्ये मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो आणि मला काही मिळालं नाही तर ते मला म्हणेल तू असंच काम चालू ठेव, एक ना एक दिवस तुला निश्चितपणे कृषी विज्ञान केंद्र तुमच्या ग्रामोन्नती मंडळाला मिळेल. आणि खरं त्या ध्येयाने आम्ही त्याच्या मागं होतो आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रयत्नामुळं आणि माझ्या सहकाऱ्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळं मला ते आम्हाला ते ग्रामोन्नती मंडळाला मिळवता आलं आणि त्याचा विस्तार आम्ही करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आम्ही जाऊन पोहोचतोय आणि शेतकऱ्याला विविध तंत्रज्ञान देतोय. एवढं आम्ही निश्चितपणे आता करू लागलोय, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
तीन दिवस हे कृषी प्रदर्शन चालणार आहे. तीन दिवस लोकांना कोणकोणत्या प्रकारचं ज्ञान मिळेल, काय सांगाल?
पहिल्या दिवशी तर आम्ही असं ठरवलं की कांदा हे जे पीक आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परिसरामध्ये घेतलं जातं आणि कांदा हे पीक अतिशय गेले वर्ष दीड वर्ष शेतकऱ्यांना अतिशय कांदा पिकामध्ये नुकसान झालं, त्यांचं शेतकऱ्यांचं आर्थिक मोठा फटका बसला. तर या ठिकाणी त्यांना आम्ही कांदा पिकातून कांद्याची मशागत कशी करायची, पिकाचे संवर्धन कसं करायचं, त्याचबरोबर कांदा पिकाला वाढ होण्याच्या दृष्टिकोनातनं आणि साठवणीच्या दृष्टिकोनातनं ते योग्य पद्धतीची साठवण यंत्रणा कशी निर्माण करावी हा त्याच्यामध्ये आम्ही एक विषय घेतला आहे. आणि ह्याच्याकरता आम्हाला मार्केटिंग या विषयाकरता म्हणून आम्ही पणन मंडळाचं सहकार्य त्या ठिकाणी घेतोय.
राजकीय मंडळी नेहमी शेतकऱ्यांचा काही अंशी वापर करतात. दोन महिने झाले हजार आणि पाचशे रुपयाची नोट चलनातनं रद्द ठरवली. शेतकऱ्यांवर याचा खूप परिणाम झालाय असं म्हटलं जातं. आपण कृषी तज्ज्ञ आहात, नेमका याचा परिणाम झालाय का आणि तो काय झालाय,
आज या ठिकाणी आपण जो प्रश्न विचारला चलनबंदीमुळे ज्या पाचशे आणि हजाराच्या नोटा बंद झाल्या, खरं वास्तविकपणे शेतकऱ्याला त्याचा शेतमाल विकल्यानंतर आतापर्यंत कुठेही आपल्याकडं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, पेटीएमच्या साहाय्याने विक्री व्यवस्थापन नाही आहे. त्यामुळे काय झालं की शेतमालाची विक्री व्यवस्थापनामध्ये रोखीचा व्यवहार बराचसा असल्यामुळं शेतमाल जवळजवळ पन्नास टक्क्यांनी त्याचे बाजार भाव कमी झाले आहे आणि शेतकऱ्यांना खरोखर खऱ्या अर्थाने त्याचा फटका मोठ्या प्रमाणात बसलेला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक मोठं असं नुकसान झालेलं आहे. आणि शेतकरी हा विचार बोलत नाही, सांगत नाही, परंतु ही वस्तू वास्तव चित्र आहे हे मात्र निश्चित.
काय व्हायला पाहिजे, काय अपेक्षा कराल?
यामध्ये शेतकऱ्यांना जे काही आता चलनबंदीमुळं जो काही आता परिस्थिती निर्माण झालेली आहे, आपल्याकडे जोपर्यंत मार्केटिंगचं नेटवर्क सुधारत नाही, जोपर्यंत आपण त्याच्याकरता म्हणून चांगले व्यवस्थापन करत नाही शहरामध्ये, तोपर्यंत आपल्याला ई मार्केटिंग काही करता येत नाही. आणि ई मार्केटिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा माल डायरेक्ट गिऱ्हाईकाच्या हातामध्ये पोहोचून शेतकऱ्याला पैसे मिळण्याची व्यवस्थापन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला ह्या नोटबंदीचा काही उपयोग आहे असं मला काय वाटत नाही. सरकारचा विचार काळा बाजार अमकू तमका असेल, काळा पैसा असेल, परंतु शेतकऱ्याचा आणि काळ्या पैशाचा दुरान्वय संबंध येत नाही. शेतकरी हा हाता हातावरचं पोट त्याचं असतं आणि त्याला खरं म्हणजे सरकारने सर्वतोपरी मार्केटिंग यंत्रणा ही व्यवस्थितशीर उभी करून द्यावी आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला व्हॅल्यू ॲडिशन करून त्याच्या मालाला स्थिर भाव मिळण्याच्या दृष्टीने, की जे आज पंतप्रधान म्हणतात की शेतकऱ्याचं दोन हजार येत्या पाच वर्षात दुप्पट त्याला पैसे मिळाले पाहिजे, ते स्वप्न त्याच्याशिवाय साकार होणार नाही. त्याच्याकरता सरकारला स्वतःहून प्रयत्न करायला पाहिजेत आणि मनापासून प्रयत्न करायला पाहिजेत, एवढं मला या निमित्ताने वाटतं.
तुम्ही तुमचे आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय पवार साहेब, गेले पन्नास दिवस शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत, मात्र पवार साहेब शेतकऱ्यांसाठी म्हणावा असं काही करत नाही, कुठे रस्त्यावर उतरलेले नाही. काय अपेक्षा व्यक्त कराल आणि काय व्हायला हवं होतं?
आदरणीय पवार साहेबांनी सातत्याने शेतकऱ्यांचीच कैवारी म्हणून त्यांचा खऱ्या अर्थाने नावलौकिकाने त्यांनी काम केलेलं आहे आणि येत्या त्यांनी पन्नास दिवस त्यांनी हे सगळं ऑब्झर्व केलं, निर्णय जाहीर सभेतून स्वतःची मतं मांडली आणि शेतकऱ्यांची दुःख त्यांनी वेशीवर टांगलेली आहेत. आता पवार साहेबच आता त्याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एल्गार आता निर्माण करणार आहे आणि एल्गार देऊन शेतकऱ्याला जागृत करून या शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की आदरणीय पवार साहेब हा निश्चितपणे आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील, एवढी मला निश्चित त्यांच्याविषयी खात्री वाटते.
तीन दिवस या ठिकाणी कृषी प्रदर्शन होत आहे, तुम्ही शेतकरी बांधवांना आवाहन काय कराल?
शेतातील कामातील बहुमूल्य वेळ असा काढा की ज्याच्यामध्ये तुम्हाला नवीन तंत्रज्ञान या ठिकाणी निश्चित पाहायला मिळेल, नवीन प पद्धतीची आधुनिक पद्धतीची शेती की ज्याच्यामध्ये निश्चितपणे तुमच्या उत्पादन खर्चामध्ये कपात करून शेती उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर हवामान बदलाचे जे काही परिणाम शेतीवरती होत आहेत त्यालाही कसं सामोरं जायचं, त्याची सिद्धता कशी करायची ही माहिती आपणास मिळेल. त्याचबरोबर आपणाला आपला शेतमाल पिकवल्यानंतर योग्य बाजारपेठेमध्ये योग्य पद्धतीने त्याचे वितरण आणि विक्री व्यवस्थापन करण्याच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मार्गदर्शन निश्चितपणे होणार आहे. आपल्याला जे, जे काही शेतीमध्ये जोडधंदा करायचा आहे, मग शेळी पालन असेल, कोंबडी पालन असेल, रेशीम किड्याचं उत्पादनाचं असेल किंवा आपल्या जे काही लहान लहान शेतीचे तुकडे आहेत, आपल्याला जनावरं सांभाळत असताना आपल्याला त्याच्या खाद्याची व्यवस्थापन करण्याकरता मग मुरघास असेल, हायड्रोपोनिक्स असतील किंवा अझोला असेल, यासारखं निश्चितपणे आपल्याला त्याचा उपयोग करून घेता येईल शेतीमध्ये. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पिकाचं जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी शेतामध्ये असणाऱ्या काडी काचऱ्यापासून खत कसं तयार करावं याचं सुद्धा आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यामुळे आपली शेती आपला व्यवसाय म्हणून एक समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातनं कृषी विज्ञान केंद्राने जे काही आमच्या पाऊल उचललेलं आहे ते पाऊल आपल्या सगळ्यांच्या हिताचं, सगळ्यांचं उत्कर्ष करण्याच्या दृष्टिकोनातनं एक पाऊल आहे, दमदार असं पाऊल आहे. आणि आपण सर्वजण या प्रदर्शनाला भेट द्यावी अशी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, आमचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे असतील, कार्यवाह पारगावकर असतील, ताराजी वारुळे असतील, अरविंदभाऊ मेहर असतील, रत्नदीप बरवीरकर असतील किंवा आमचे दुसरे व्यवस्थापक म्हणून काम करणारे बी आर भुजबळ असतील किंवा के व्ही केतील आमचे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला आवाहन करतो आणि आपण या सहा सात आठ या तीन दिवस या प्रदर्शनाला आणि चर्चासत्रामध्ये सक्रिय असा सहभाग घ्यावा एवढीच मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझं आवाहन करतो.
बळीराजाची आज ससे होलपट होतोय. सगळेच राजकीय मंडळी शेतकऱ्यांकडे मतांचा जोगवा मागतात, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरात काही टाकत नाहीत. ग्रामोन्नती मंडळाच्या या उपक्रमाचा शेतकऱ्यांसाठी निश्चित फायदा होईल. केव्हीकेने राबवलेला हा उपक्रम शेतकऱ्याच्या हिताचा ठरेल अशीच आपण अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, आपला आवाज, नारायणगाव.